नमस्कार, मी सुरेश चव्हाण, Star24 Fast न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत डॉक्टर अजित बागमार यांच्याकडे, की जे आंतरराष्ट्रीय न्यूट्रिशन आणि ॲक्युप्रेशर तज्ज्ञ म्हणून काम करतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची एक वेगळी ओळख आहे. खरं तर पुण्याला 17 तारखेला एक मोठा भव्य दिव्य असं प्रशिक्षण शिबिराचा कार्यक्रम होतोय आणि नवे नवे तर संपूर्ण महाराष्ट्रातनं यामध्ये प्रशिक्षणासाठी लोक सहभागी होत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, कशा पद्धतीने आयोजन आहे?
प्रशिक्षण शिबिरं अनेक होतात, पण आपल्याला समजेल असं प्रॅक्टिकल प्रशिक्षण शिबिर हे भारतात तर महाराष्ट्रात प्रथमच पुण्यामध्ये होत आहे. या शिबिरामध्ये ॲक्युप्रेशरद्वारे 2 मिनिटामध्ये आपल्याला काय त्रास आहे, डायबिटीज आहे, थायरॉईड आहे, याबद्दल संपूर्ण माहिती 2 मिनिटात आपल्याला शिकता येतं. आणि त्याचद्वारे आधुनिक प्रॉडक्टद्वारे, जे आधुनिक प्रॉडक्ट आहे मलेशियाचे, तर ज्या प्रॉडक्टद्वारे दम लागतो, प्रॉडक्ट तुमच्याजवळ असल्यावर दम लागणार नाही, तुम्ही थकणार नाही, जे काही आजार असेल ते बरे होतील. अँटी रेडिएशन मोबाईल चिप, जे जपान मोबाईल चिपने तुमच्या मोबाईलमुळे तुमच्या शरीराला त्रास होणार नाही. आणि व्यसनमुक्ती, ज्या व्यसनाद्वारे अनेक व्यसनाधीन झाले, अनेक आजार व्यसनामुळे होत आहेत, ते व्यसनाचे 2 मिनिटामध्ये प्रॅक्टिकली सर्वांना प्रशिक्षण शिबिरात सहभागी होणारा दिसणार आहे. महाराष्ट्रात प्रथमच होणाऱ्या पुण्या शहरामधल्या ह्या शिबिराकरता 17 तारखेला 8 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत हे प्रशिक्षण शिबिर आहेत. या शिबिरामध्ये जे या शिबिरात सहभागी होणार आहेत ते किमान 3 ते 5 लाख रुपये महिना कमवतील असं या शिबिराचं आयोजन आहे, त्याची आम्ही हमी देतो. आणि 9 तारखेपर्यंत आपण आपले फोटो व माहिती 9822592540 या नंबरवर द्यावी. पुण्याला सिटी हॉटेल शिवाजीनगर या ठिकाणी हा भव्य प्रशिक्षण शिबिर होणार आहे, सहभागी व्हावे असं आमचं प्लॅनिंग आहे.
धन्यवाद सर. जास्तीत जास्त लोकांनी संपूर्ण महाराष्ट्रातनं या शिबिरासाठी सहभाग नोंदवावा आणि प्रथमच होणाऱ्या अशा भव्य दिव्य शिबिराचं जे आयोजन केलं आहे त्यामध्ये आपण पार्टिसिपेट होऊन त्याचा एक भाग व्हावा, एवढंच या निमित्ताने सांगेन. धन्यवाद.